सिद्धेश, मी आहे सध्या पुण्यातल्या भवानी पेठेतल्या या पालखी विठोबा मंदिरात, ज्या मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी विसावते आणि याच पालखीचं दर्शन घेण्यासाठी पुणेकर, वारकरी हे सगळे गर्दी करतायत. साधारण या पालखीला उत्तम पद्धतीने सजवण्यात आलं आहे, मंदिर उत्तम पद्धतीने सजवलं आहे, मंदिरात आकर्षक सजावट केली आहे. अनेक पुणेकर, वारकरी या मंदिराचं दर्शन घेताना दिसत आहेत. माझ्यासोबत याच मंदिराचे विश्वस्त आहेत जे अनेक वर्ष या हा सोहळा बघतायत. हा सोहळा दरवर्षी तुम्ही बघता, काय वाटतं हा सोहळा बघून आणि या मंदिराची महती काय आहे?
हा सोहळा बघणे म्हणजे साधू संत येथील सोहळा तोची दिवाळी दसरा अशा पद्धतीने हा पुण्यातील भव्य सोहळा शेकडो वर्षाची परंपरा असल्यामुळे हा सोहळा अनुचित कुठलाही प्रकार न होता व्यवस्थितपणे पार पाडला जातो. या सोहळ्यासाठी ज्याचे ज्याचे सहकार्य आहे, पोलीस प्रशासन, मनपा, इतर शासकीय कर्मचारी यांचा सगळ्यांचा साथ असतो.
महती काय आहे या मंदिराची?
या सोहळ्याची महती अशी आहे की शेकडो वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी हैबतराव महाराज बाबा आरफळकर गुरुजी यांनी जो चालू केलेला सोहळा आहे तो आज तागायत अखंडपणे चालू आहे.
साधारण तेव्हापासनं दोन साधारण तीनशे एकोणचाळीस वर्षांपासून हा सोहळा असाच जल्लोषात सिद्धेश सुरू आहे आणि हा सोहळा अजूनही या सोहळ्याने बदल स्वीकारले, त्यामुळे हा सोहळा अजूनही तशाच पद्धतीने आपल्याला बघायला मिळतो. अजूनही लोकांची गर्दी माझ्या मागे बघायला मिळते आहे. महिला असू देत, अबालवृद्ध असू देत, सगळ्या प्रकारची गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आली आहे. प्रत्येकाला या पालखीच्या पा-, पादुकांची दर्शन घेण्यासाठी, त्यांच्या चरणी लीन होण्यासाठीची आस दिसते आहे आणि हे चेहरे आता पंढरीकडे रवाना होणार आहेत आणि हे सगळेजण आज इथे मंदिरात येऊन दर्शन घेऊन ही पालखी पुन्हा पंढरीकडे मार्गस्थ होणार आहे.
खरं आहे. हं. हं. खरं आहे. नक्कीच, नक्कीच.
सिद्धेश.
धन्यवाद.